सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. अबीर बुक्याचे घेऊन ताट, पांडुरंग पाहतो वाट. अबीर बुक्याचे घेऊन ताट, पांडुरंग पाहतो वाट, पांडुरंग पाहतो वाट. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. हळदी कुंकाचे घेऊन ताट, रुक्मिणी माता पाहते वाट. हळदी कुंकाचे घेऊन ताट, रुक्मिणी माता पाहते वाट, रुक्मिणी माता पाहते वाट. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. तुळशी वृंदावन घेऊन डोई, पांडुरंगाच्या चारितो गाई. तुळशी वृंदावन घेऊन डोई, पांडुरंगाच्या चारितो गाई. तुकारामाचे अभंग गाई. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग.